Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा खबरदार! रस्त्यावर वाहन पार्किंग केलं तर थेट गुन्हा दाखल, पोलीस निरीक्षक संदीप परदेशी ॲक्शन मोडवर. कळवण तालुक्यातील महत्त्वाची व गजबजलेली बाजारपेठ असलेल्या अभोणा शहरात बेशिस्त वाहन पार्किंगवर आता पोलिसांची नजर वळली आहे. नव्याने नियुक्त झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी थेट कारवाईचा मार्ग अवलंबत शहरात वाहने रस्त्यावर उभी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली आहे. दिनांक चौदा जून रोजी सायंकाळी सात ते आठ या वेळेत ग्रामीण रुग्णालय, अंबिका हॉटेल, कनाशी टी पॉइंट, चणकापूर रोड या ठिकाणी चार वाहनांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये खालील वाहनधारकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिंद्रा पिकअप एम एच एक्केचाळीस ए व्ही त्रेपन्न तेहतीस, चालक नवनाथ मनीराम चव्हाण, राहणार मोहनदरी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. महिंद्रा पिकअप एम एच एक्केचाळीस ए व्ही एकोणसाठ छत्तीस, चालक रघुनाथ पुंडलिक पिठे, राहणार पाथर्डी, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. मॅक्स गाडी एम एच बारा डी टी एक्क्याऐंशी वीस, चालक जयवंत लहानू ठाकरे, राहणार उंबरगव्हाण, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. महिंद्रा पिकअप एम एच एक्केचाळीस जी एकोणवीस अडुसष्ट, चालक सोमनाथ मोतीराम चव्हाण, राहणार बोरदैवत, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. वरील चौघांविरुद्ध अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कलमानुसार सार्वजनिक रस्त्यावर अशा प्रकारे वाहन उभे करून नागरिकांच्या आणि इतर वाहन चालकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा कृत्यांना जबाबदार धरले जाते. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या या धडक कारवाईचे अभोणावासियांकडून स्वागत होत आहे. त्यांच्या ॲक्शन मोडमुळे बेशिस्त वाहन चालक आणि अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून पुढील काळात अशा गैरप्रकारांवर कडक कारवाई अपेक्षित आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.